आणि डिसेंबरमध्ये अनेक महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला नव्हता. तुम्ही बँकेत जाऊन आलात, मेसेज चेक केले, पण क्रेडिटचा मेसेज काही आला नाही. पण आता काळजी करण्याचं कारण नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठी खुशखबर घेऊन आलोय. राज्य सरकारने आजच म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तब्बल तीनशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा पैसा नेमकं कोणाला मिळणार, तुमच्या खात्यात कधी जमा होणार आणि जर तरीही पैसे नाही आले तर एक सिक्रेट सेटिंग म्हणजे तक्रार कशी करायची हे सगळं आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मुद्दा समजून घ्या. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात काय झालं होतं, सरकारकडे त्यावेळी वाटपासाठी पुरेसा निधी उपलब्ध नव्हता. त्यामुळे साधारण पन्नास ते साठ टक्के महिलांनाच पैसे मिळाले होते. बाकीच्या चाळीस टक्के महिला वेटिंगवर होत्या. पण आता सामाजिक न्याय विभागाने थकीत हप्ते देण्यासाठी तीनशे त्र्याण्णव कोटी पंचवीस लाख रुपयांचा बंपर निधी मंजूर केला आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की ज्यांचे हप्ते पेंडिंग होते किंवा प्रोसेसमध्ये अडकले होते त्यांचे पैसे आता एक दोन दिवसात किंवा आठवड्याभरात बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्यावर लक्ष ठेवून राहा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, समजा हा नवीन निधी वितरित झाला तरीही तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर काय करायचं? गप्प बसू नका. तुम्हाला एक छोटं काम करायचं आहे. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा आणि तुमच्या आधार नंबरने लॉग इन करा. तिथे तुम्हाला तक्रार नावाचे एक बटन दिसेल. त्यामध्ये तुम्ही निवडू शकता की तुमची अडचण काय आहे, जसे की हप्ता मिळाला नाही, आधार लिंक नाही किंवा योजना बंद झाली आहे का. जर तुमचे पैसे अडकले असतील तर इथे तक्रार नक्की नोंदवा. शासन थेट या तक्रारीची दखल घेतं. ज्या बहिणींचे पैसे तांत्रिक कारणाने अडकले आहेत त्यांना हे ऑप्शन वापरून लगेच मार्ग काढता येईल. कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. हे काम तुम्ही स्वतः मोबाईलवर करू शकता. थोडक्यात सांगायचं तर सरकारने तिजोरी उघडली आहे आणि तीनशे त्र्याण्णव कोटी रुपये बाहेर पडले आहेत. त्यामुळे रखडलेले दीड हजार किंवा तीन हजार रुपये लवकरच तुमच्या हक्काच्या खात्यात जमा होतील. तुम्ही आजच पोर्टलवर लॉग इन करून एकदा.